पिंपळगाव पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक अमोल पवार यांचा जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या हस्ते गौरव झालाय. पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांच्या हस्ते जळगाव येथे त्यांचा सन्मान करण्यात आलाय. पिंपळगाव पोलीस स्टेशनला 2 वर्षापूर्वी रुजू झालेले शिस्तप्रिय पोलीस उपनिरीक्षक अमोल पवार यांना पॉस्को गुन्ह्याची यशस्वी उकल केल्याबद्दल जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांच्या हस्ते त्यांचा गौरव करण्यात आला. अमोल पवार हे पोलीस स्टेशनला आल्यापासून त्यांनी आपल्या कारकिर्दीत अनेक गुन्हे उघडकीस आणले आहेत. तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक महेंद्र वाघमारे यांच्या कारकिर्दीत गेल्या ऑक्टोबर महिन्यात सर्वे पिंपरी येथील मूकबधीर तरुणीबाबत बलात्काराचा गुन्हा दाखल झाला होता. हा गुन्हा अतिशय क्लिष्ट व गुंतागुंतीचा असल्यानं सदर आरोपीची DNA चाचणी करून सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश काळे यांच्या मार्गदर्शनाखाली या गुन्ह्याची यशस्वी उकल PSI Amol Pawar यांनी अतिशय कमी वेळेत केल्याबद्दल त्यांचा जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांच्या हस्ते जळगाव येथे सत्कार समारंभ करण्यात आलाय. त्यांच्या याच कामाचं सगळीकडे कौतुक होत आहे. Bhikan Patil, star Maharashtra news, Pachora, Jalgaon.